संजय राऊत यांना खऱ्या खोट्याचं भान राहिलेलं नाही वंचित बहुजन आघाडी आणि बाळासाहेब आंबेडकरांना बदनाम करण्यासाठी ते तोल गेल्याप्रमाणे परळत आहेत यात संजय राऊतांमुळे अख्खा पक्ष सोडून गेला त्यामुळे महाराष्ट्रात कोणी त्यांना प्रगल्भ राजकारणी मानत नाही त्यामुळे ते त्यांना तेवढं सिरियसली गंभीरतेने घेण्याची काही गरज नाही फक्त आता ते ही भूमिका मांडत आहे हीच भूमिका उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांची आम्ही समजायची का महाविकास आघाडीची हीच अधिकृत भूमिका आहे असं आम्ही म्हणायचं का ज्या वंचित बहुजन आघाडीला यांनी सुरुवातीला बैठकीला बोलण्याचंही टाळत होते त्यांना आम्ही सात जागा देऊ केल्या अशी लोणकडी थाप संजय राऊतांनी मांडलेली आहे गोबेल तंत्राने एकच गोष्ट वारंवार सांगितल्याने खरी ठरत नाही ज्यांना ते आज देशद्रोही आणि धर्मांध म्हणत आहेत त्यांना वाढवण्याचं पाप शिवसेनेच आहे मानवतेला काळीमा फासणाऱ्या नरेंद्र मोदींना पाठिंबा देण्याचं कामही जनतेला संविधानाची आण देऊन त्यांनी मते घेतली आता याच संविधानातील आरक्षणाच्या मुद्द्यावरती महाराष्ट्रातील जनता त्यांना सवाल विचारत आहे ओबीसीचं आरक्षण धोक्यात आलेलं असताना शिवसेना भूमिका स्पष्ट का करत नाही या विषयावरती उद्धव ठाकरे शरद पवार आणि शिवसेनेने आपली भूमिका स्पष्ट करावी आणि महाराष्ट्रातल्या जनतेला ते किती प्रामाणिक आहेत संविधानाच्या मुद्द्यावर ते कळू द्यावं